इथं जे ग्रीस लावलेलं असतंय ना, ते ग्रीसवरचं टोपण उडून गेलंय. म्हणजे ते बाई. नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आज पूर्ण स्पेशल डे आणि पहाटेचे पाच वाजले. तर आता आपण जाणार आहे गावाकडे. म्हणजे आता आपला चालू आहे प्लॅन गावी जायचा. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत जे काही होणार आहे, म्हणजे जे बी काही घडणार आहे, काही गोष्टी, जो बी काही एन्जॉयमेंट राहणार आहे, मी हा पूर्ण एन्जॉयमेंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण केलंय चेंज आणि आता आपण जाणार आहे. चला मित्रांनो, आता आपण जातोय आपला ॲटो घेण्यासाठी आणि ज्याच्यावरती आपण जाणार आहे ते वाहन आणायला जाणार आहे आता आपण. आता मी पूर्ण तुम्हाला रस्त्याने सांगेन का वाहन कुठे ठेवलेलं आहे आणि कुठून आणतोय. काल जो मुलगा माझ्यासोबत होता तो आमचा ब्रदर आहे, हनुमंत नाव आहे त्याचं. तर तो जो आहे त्याच्या घराच्या समोर आपण रिक्षा पार्क केलेला आहे. तर आपल्याला तिथनं रिक्षा इथे घेऊन यायचं आहे. आणि हा जो तुम्ही सामान बघू शकता, हा हा किती राडा झालेला आहे. हा पूर्ण राडा, पलीकडचा हा एवढा राडा, हा एक नॉनसेन्स आणि हा एक नॉनसेन्स, हे दोन नॉनसेन्स आणि एवढा राडा आपल्याला घेऊन जायचा आहे. ए दबरे, बरोबर आहे. गाडी इथं गेली पार्किंग. आता ऑटो घेऊन जाणार घरी. मित्रांनो, लोकेशन बघा, सीन बघा कसं आहे, झुमका आहे का नाही हा? अहो, याच्यापेक्षा ती पलीकडे गेलेली बिल्डिंग ना, ती एक नंबर होती. कसं आहे मित्रांनो, या बघा सीन, बघा सीन. ही सिस्टर, यो बाचा, ही बाची टिपरी, हिला तर झोप येते, कुठली येते काय माहिती. ए दाता काढ नको. <laughs> काय झालं बाई? हिला आम्ही प्रेमानं बाई म्हणतो आणि याला आम्ही प्रेमानं साई म्हणतो. पण आम्ही म्हणजे सगळे याला साई म्हणतात, मी याला दबऱ्या म्हणतो. आमचा लाडका दबरा आणि ही लाडकी दबरी. आणि हे डायरेक्ट शेट लोक आहेत, यांच्याकडे बघायचा विषयच नाही. जर मार्केटमध्ये आमदार आहे नंतर नंबर लागतो कोणाचा म्हणलं तर शेट लोकायचा. आता आपण ना ब्लूटूथ वगैरे कनेक्ट केलंय याला, पण सीन असा आहे का याला ब्लूटूथ माझंच कनेक्ट आहे. आणि मॅटर असं आहे, ही हिचा फोन काय देत नाहीये, चार्जिंग टिकत नाही मोबाईलमध्ये म्हणून. मग आता राहतो फक्त माझा आणि भाऊजीचा फोन, आणि तो फोन तर भाऊजीचा त्याच्या खिशात आहे. मित्रांनो, तर आता आपण इथं आलोय सीएनजी भरायला या पेट्रोल पंपावरती. टॉर्नेट आता इथं भाऊजी भरतील सीएनजी. आता आम्ही थांबलोय. काही सुला जायचं का तुला? साई, सुला जायचं का?
गाडी तर गेली तिकडं. जा तिकडे जाऊन थांब, तुमचा दोघांचा फोटो काढतो जा. हे काय होतं तुला? तुझा फोटो काढतो ना मी. <laughs> अय दबरू, जातोस का तिकडं? अय साई, जा तिकडे जा.
काय निघणार आहेत का?
हा
शिव मामा बघ तिथं सण नाही.
टोरेंट. अय सन बघा आमचा सन कुठं आहे? सन सन कुठं आहे बाई? कुठं आहे दबरू? ए कुठं आले आता आपण?
आरू गाड्या येतील बरं मागे वगैरे ये.
आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय. आता ऑर्डर वगैरे करू, काय खाऊ. अय चला, अय चल. मित्रांनो हे बघा आता आमचा ऑर्डर आलेला आहे. अय इकडे बघा, चला चला पटापट. आता ते बघा त्या ते दिसते ना तिची खाण्याची पद्धत बघा. ते बघा राजा राजा लोक कसे असतात, डायरेक्ट आयुष पैसा त्या हातामध्ये अंगोर घेऊन त्याच्या हातामध्ये पाव आहे. त्या बघा. हय काय नीट बसून खा, तसले खातेत काय? तर मित्रांनो आता आपण आलोय नाश्ता करायला. नाश्ता झाल्यानंतर ना आपण जाणार आहे सी एन जी पेट्रोल पंपाला, कारण इथं जवळ एक सी एन जी आहे आणि तो सी एन जी संपल्यानंतरला कुठेच दुसरीकडे सी एन जी पेट्रोल नाही आहे समोर. त्याच्यामुळे आपण पहिले सी एन जी भरणार आणि त्याच्यानंतरला मग पुढचा प्रवास करणार. मित्रांनो आता आम्ही परत आलोय सी एन जी भरायला. गाडीमध्ये continue nonstop C N G भरणं चालू आहे आमचं.
माझा मोबाईल कुठे टाकून दिला तुला?
आता आम्ही आलोय बहुतेक एच पी आहे का भारत पेट्रोलियम आहे काय माहिती. भारत आहे की एच पी आहे का? Goods carrier Bharat petroleum. आता आपण इकडे भारत पेट्रोलियमवर भरतोय सी एन जी. प्रेशर वगैरे कसा आहे दोन मिनटं चेक करू. प्रेशर चांगला आहे का हो? भाई? प्रेशर चांगला आहे, सिस्टम आहे भाई.
पप्पा पप्पा तिथं बसत
कुठं तिकडे बसायचं? जा बस.
तू बस.
मी बसणार नॉनसेन्स झालीस का तू?
हा.
बाई एक डान्स कर, ए डान्स कर, डान्स कर. ए आता झोपेतून उठल्यावर वाटालीस, उठलीस तर सात वाजता. होय
सहा वाजता नाही, नऊ वाजता.
नऊ वाजता उठलीस. ऐ मजा आली. ऐ तर मित्रांनो आता आम्ही इथं आलोय पेट्रोल भरायला, सॉरी सी एन जी भरायला. तर आता आम्ही दोघं जण सी एन जी भरणार. चला आता आम्ही बसतोय.
किती रुपये सीएनजी माहिती आहे?
हा,
पासष्ट रुपये.
फक्त पासष्ट रुपयाचं.
म्हणजे तिथं भरलं तर इथं फक्त पासष्ट रुपयात आले.
एकच मिनिट थांबा बरं.
काय राडा काढलीस?
तेच कळलं मला. आता घडी बाहेर ठेवून देतो काय, त्याचं काम संपलंय.
चला मित्रांनो, आता आपण इथं भरलाय सीएनजी, आता आपण जाणार इकडनं. मित्रांनो, तुम्ही हा फक्त सीन बघा एकदा, सीन काय लेवलचा आहे हा. डोंगर डोंगर कुठे आहे डोंगर? सकाळपासून हे लेकरं ना आता खुललेत थोडेसे, नाही तर सकाळपासून असेच बसले होते. बाई, तुला मोठं होऊन काय बनायचं आहे?
मला डॉक्टर इंजेक्शन.
डॉक्टर बनायचं आहे. अरे गाणं आहे का, गाणं आहे का? तसं रडतात का? ह्याच्यामध्ये रेकॉर्ड वाले बरं. तुला माहित आहे की मी युट्यूबवर टाकायला म्हणून.
सेल्फी काढला का व्हिडिओ?
ए गाणं आहे, गाणं आहे. ए डान्स कर बरं बाई, बाई डान्स कर. जाऊ. गाडी रस्त्यावर चालली आहे. होय भाऊजी, गाडी रस्त्यावर कशी चालली आहे? ए साई, उठून बघ की, उठ की, गाडी रस्त्यावर चालली आहे तेव्हा. ए गाडी कशी रस्त्यावर चालली आहे तेव्हा? डांबरचा रस्ता आहे, डांबरच्या रस्त्यावर गाडी चालली आहे. <laughs> अरे बापरे, हो हो हो, डांबरचा रस्ता आहे, हो हो, हे सगळं डांबरचा रस्ता आहे. गाडी कशी जात असला आपली? <laughs> होय साई,
पाच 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 कारण सांगू.
डान्स कर. काय पाहिजे?
बाबा चालू.
नाच नाच आणते तू. काय पाहिजे? माझा मोबाईल नको माय. मग मामा व्हिडिओ कसा काढेल बरं?
बाबा, फोटोचं बटन दे. बाबा, बटन दे मग.
शांत बसतात किंवा
आता बंद कर. बस झालं. आता बस झालं. आता बस झाला फोटो. फोटो बस झालं बाबा.
शिवाबा फोटो बघ झाला, फोटो फोटो बघ झाला.
ते हरवतील बरं. हे बघा मित्रांनो, हे बटन आहे हे म्हणजे ते बाई आणि पोरग दोघंही पडले होते का?
पोराच्या डोक्याला हेल्मेट होतं.
हा,
पोराच्या डोक्याला हेल्मेट, पोराला काहीच झालं नाही, पण बाईचं डोकं हो घालत आहोत दोन बदलावायचं.
फोर व्हीलर त्यांना.
बाबा इथं बघ, I I heard
हा, I hot Pandhari, Pandharpur.
ह्याला सिम्प्लिसिटी म्हणतात. ह्याला सिम्प्लिसिटी म्हणतात, सिम्प्लिसिटी.
ही जी मजा आहे ना मित्रांनो, असं एखाद्या लोकेशनला बसायचं,
ए चिलू पिलू, खायचंय का बिस्किट? हे वाला बिस्किट खायचंय तुला?
चहा पियायचं, चहा सोबत बिस्किट, एक नंबर.
खायचंय? बघ ना, घे तू एक घे, मी मागून घेते. घे. हा लगेच टाकून द्यायला.
बारा वाजता बारा वाजता माळ आहे, रात्री गेले, सकाळी पोहोचले इथं, आता तिथनं निघणार आहे सकाळी.
कधी गेले ते?
काहीतरी बोल की, काहीतरी बोल.
दुपारी तीनच्या रेल्वेला निघणार आहे ना.
का बरं, काय झालं?
निघायलाच नाही.
काहीतरी बोल.
आता आपण तिथं का का उद्याच निघाले असते.
नका, राहू द्या.
बिस्किट खायला ये म्हणलं माय म्हण.
सांगा नाही होतेच मला मला काय मला मला कोणी सांगा नाही.
साई बाई असं म्हण, बिस्किट प्यायला, बिस्किट खायला ये म्हणलं माय,
त्याला वाटलं आता की हिला जर कुठे निघाली
उलटी खाय
बिस्किट खायला ये म्हणलं माय, असं म्हण.
का
म्हण की, अरे म्हण की, बिस्किट खायला
काय
ये म्हणलं माय.
बिस्किट खायला
ये म्हणलं माय.
या म्हणलं बाय.
आता एकदाच म्हणायचं
आता परत एकदा पूर्ण म्हण, बिस्किट खायला ये म्हणलं माय म्हण.
बिस्किट खाय ये म्हणलं बाय.
हे की ना मध्ये हिला आता.
हा चल तू म्हण,
बिस्किट खायला ये म्हणलं बाय.
बिस्किट खायला ये म्हणलं माय. तू म्हण की डबऱ्या, तू कसा
याला याला हेच बोललं होतं ना काय
म्हण की रे.
खायला ये.
काय माझं खरं सांगतात लगेच मला बोलते की.
मित्रांनो एक मॅटर झालं, इथं जे ग्रीस लावलेलं असतंय ना, ते ग्रीसवरचं टोपण उडून गेलंय. लपडा झालाय, गाडीचा लपडा नाही झाला आपला, ते टोपणाचा लपडा आलाय. टोपण जे आहे ना, तुम्हाला रस्ता जो दाखवलाय त्या रस्त्याच्या आदळामुळं कुठे तर टोपण असंच हरवलं, म्हणजे पडल्या गेले. आणि त्याच्यामुळं आता आपल्याला तिथं फक्त बेसिक जुगाड म्हणून आपण तिथं चिकट टेप लावून पन्नी लावलेली आहे, म्हणजे पिशवी लावलेली आहे, आणि त्याचं चिकट टेप गुंडाळून सध्या आपण घरी जाजेपर्यंत जुगाड केले. नंतरला याला शोरूमला जाऊन तिथं त्याचं स्पेशल टोपण घ्यावं लागणार आहे. म्हणजे शेवटी आता लॉस आलाच, आणि रिझन काय तर रस्ता. चला जाऊ दे आता काय बसलं ना तेच.
तर मित्रांनो, कसा वाटतं तुम्हाला सीन? तुम्ही फक्त सीन सांगा. आणि आता जो आपला ऑटोचा सीन आहे तो तुम्ही बघितलाच आहे, कसा झालेला आहे. आता काय विषय नाही, आता आपण घरी गेल्यानंतरला परत काढूया. दोन मिनिटं, आपला जुगाड बघा. सध्या हा जुगाड केलाय, आता हा तसाच तसाच राहणार, फक्त इथं जुगाड केलेला आहे. तुम्हाला तेवढा जुगाड दाखवायचा होता. हम्म साई साई साई, तुला काय पाहिजे? हात पुसतो त्याच्यानं. हे कशाच्या कामाचं आहे ते सांग बरं.
ही तोंड पुसायचं आणि हा
हा, तुला माहित आहे. <laughs> बरोबर, हुशार झाला सर तू. डायरेक्ट त्याला फाडून टाकलास काय? हा, ते ते काय कामाचं आहे? हम्म
करायचं
हम्म, तोंड
अजून हात पुसायला
अजून हात बी पुसू शकतो अशा ना. वय किती वापरायचं का?
कसं जमलं.
बस झालं, जास्त तोंड नाही पुसायचं त्याच्यानं.
हातलं.
दाखव, तू तोंड पुसाय नाहीस माय, तू तर पुरा धिंगाणा केलास. <laughs> मित्रांनो, येतं का आमचा ऑर्डर आलेला आहे. काय आता ऑर्डर आली आहे बघा. यो तरी ज्यूस पितोय, तिथं पण ज्यूस पिणं चालू आहे. तर ऑर्डर आता आपण चटाक करू. मित्रांनो, आता आपण जेवण वगैरे करून निघालोय. आता आपण कुठेच नाही थांबणार आहे, आता आपण डायरेक्ट आपल्या लोकेशनला थांबणार आहे, आपल्या घरी थांबणार आहे आता. तर मित्रांनो, आज आपण इथं जो आहे आपला व्लॉग संपवणार आहे, कारण आज आम्ही खूप दमलोय. आज आपला आठ तासाचा प्रवास झालेला आहे. अं, सकाळी सहा वाजता निघालो होतो, आता दुपारचे दोन वाजून पंधरा मिनिटं झालेत. आणि हा जो पूर्ण प्रवास आहे आपला साडेसात आठ तासाचा, तर या प्रवासामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलाय आणि पूर्णच्या पूर्ण या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि आम्ही जे दोन तीन ठिकाणी खाण्यासाठी थांबलो, त्याच्यानंतर चार पाच ठिकाणी आम्ही सी एन जीसाठी थांबलो, तिथला व्ह्यू वगैरे भरपूर तुम्हाला मजा येईल. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मुळात असा प्रॉब्लेम झाला का आता आम्ही जे कंटिन्यू सिटिंग असल्यामुळं ना आता आम्हाला पण थोडा पेन होतोय पाठीला, तर त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ इथं संपवणार आहे. आणि जस्ट आता आपलं घर पण येत आहे, दहा एक मिनिटामध्ये आपलं घर येऊन जाईल. आणि आपल्या घराचा जो पूर्ण रिव्ह्यू आहे, जो पूर्ण व्ह्यू आहे, तो मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगाल, त्याच्यामुळं तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये टिकून राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो पुढचा व्लॉग राहील त्या पुढच्या व्लॉगमध्ये आपण आपला नवीन जो घर होतोय तिथलं जे बांधकामचं स्ट्रक्चर आहे, तिथं काय काय सिटिंग केलेली आहे माझ्या फादरने, ते पूर्ण म्हणजे पूर्ण व्ह्यू मी तुम्हाला तिथला देणार आहे. तोपर्यंत चॅनलला लाईक.